आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षण विभागाच्या संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या निर्णयांच्या संदर्भातला आहे. शिक्षण विभागातले दोन असे महत्त्वाचे निर्णय आहे की ज्याच्यामध्ये बदल केला जाऊ शकतो, अशी चर्चा सध्या प्रसार माध्यमात आहे. या अनुषंगाने दैनिक प्रभातमध्ये आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. दैनिक प्रभातच्या सौजन्याने आता आपण ही बातमी जाणून घेऊया. शिंदे सेनेचे माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले नसल्याने ते काहीसे नाराज असल्याचे दिसते. त्यातच त्यांना आता आणखी एक धक्का बसला आहे. मागील आठवड्यात त्यांनी विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेश योजनेच्या निर्णयात बदल करण्यात येणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र हा निर्णय मागे घेण्यात आल्याने त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. महायुती सरकारचे खातेवाटप झाल्यानंतर शिवसेनेचे दादा भुसे यांच्याकडे शिक्षण मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना त्यांनी शालेय पुस्तकाला वह्याची पाने जोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता त्यांनी घेतलेल्या या निर्णयावर सरकार फेरविचार करीत आहे. तसेच पुस्तकाला वह्याची पाने जोडण्याचा निर्णय रद्द होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबतचा निर्णय नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून घेणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. दरम्यान एक राज्य एक गणवेश या निर्णयात बदल केल्यानंतर आता पुस्तकाला वह्याची पाने जोडण्याचा निर्णय देखील रद्द होण्याची शक्यता आहे. 2023-2024 या शैक्षणिक वर्षापासून पुस्तकाला वह्याची पाने जोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामुळे दप्तराचे ओझे कमी होईल, तसेच शिक्षकांकडून वर्गात शिकवले जात असतानाच विद्यार्थ्यांकडून वह्यांमध्ये नोंद घेतल्या जातील असा उद्देश या निर्णयामागे असल्याचे सांगितले होते. आता पुस्तकाला वह्याची पाने छापण्याआधी ज्या प्रकारे पुस्तके छापली जायची तशाच प्रकारची पुस्तके पुन्हा छापण्यासंदर्भात विचार करण्यात येत आहे. त्यामुळे दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री असताना त्यांनी घेतलेले दोन महत्त्वाचे निर्णय आता रद्द करण्यात येत असल्याचे दिसत आहे.
दैनिक पुढारीच्या सौजन्याने आपण ही महत्त्वाची बातमी या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. या बातमीच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि आपण ही संपूर्ण बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.